नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता कालच वितरित करण्यात आलेला आहे. तर चला हप्ता वितरणाचा कार्यक्रम आपण लाईव्ह पाहूया.
आणि खऱ्या अर्थानं या निमित्ताने दोन महत्वाचे कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताने आणि शिवराजजींच्या हाताने होत आहेत. पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये शेतकरी सन्मान निधी देतात, तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय.
नमो किसान योजनेचा चौथा हप्ता आपण या ठिकाणी ऑनलाईन चिरकुट दाबून उद्घाटन करीत आहोत. धन्यवाद सर.
अकाउंट मध्ये तुमच्या बघा दोन हजार रुपये आलेत का बघा, जरा मोबाईलवर बघा, आले काय?